नमस्कार, मी संजय काटे. आज आपण विषय घेतोय नवनिर्वाचित युवा आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्याकडे सरकारी यंत्रणा करीत असलेल्या दुर्लक्षाबद्दल. विक्रम पाचपुते यांनी अनपेक्षितपणे मोठे मताधिक्य घेत एकाच निवडणुकीत सगळ्या विरोधकांना धूळ चारली. मतांची विभागणी होणार, त्यात फायदा पाचपुतेंना होणार आणि त्यातून विक्रमसिंह पाचपुते निसटत्या का होईना मतांनी जिंकणार, हा सगळ्यांचा अंदाज होता. परंतु प्रत्यक्षात घडलंय मात्र वेगळं, कारण विक्रमसिंह पाचपुते यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात घेतलेलं मताधिक्य हे सगळ्यांच्या भोवया उंचवणारं ठरलं. पारंपरिक जे प्रतिस्पर्धी आहेत पाचपुतेंचे नागवडे, त्यांच्यासोबतच माजी आमदार राहुल जगताप आणि अण्णासाहेब शेलार या सगळ्यांना एकाच वेळी पराभूत करण्याची किमया वडिलांनाही न जमली ती विक्रम पाचपुते यांनी केली. त्या विक्रम पाचपुते यांना सुरुवातीपासूनच विरोधकांनी थोडंसं हलक्यात घेतलं होतं. बबनरावदादा पाचपुते यांच्यात आणि विक्रमसिंह पाचपुते यांच्यात मोठा फरक आहे हा विरोधकांचा होरा निवडणुकीत प्रत्यक्षात खोटा ठरला. एकीकडे निवडणूक सुरू असताना नागवडे आणि जगताप या दोघांच्यातच फाईट आहे अशी व्यूहरचना करण्यात आली होती, परंतु प्रत्यक्षात ती व्यूहरचना किती फसवी आणि खोटी होती हे निकालात दिसलं. एकीकडे हा सगळा निकाल लागला, विक्रमसिंह पाचपुते नव्याने आमदार झाले. नागवडे, जगताप, शेलार हे निवडणुकीत पराभूत झाल्यामुळं त्यांचं खच्चीकरण राजकीयदृष्ट्या झालं. हा भाग होऊन गेला असताना प्रत्यक्षात विक्रमसिंह पाचपुते आमदारकीची लढाई कशी खेळतात हे पाहण्याची उत्सुकता सगळ्यांना होती. शपथविधी आमदारांचा जो असतो, शपथविधी घेण्याला ते गेले आणि अक्षम्य सरकारी यंत्रणेचे चूक पहिल्यांदा पुढं आली. विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांच्याऐवजी नाव त्यांचं पुकारलं गेलं विकास. हे कसं शक्य आहे? एक आमदार निवडून येते, तरुण चेहरा आहे, देखणा चेहरा आहे, प्रशासन यंत्रणेला बबनराव पाचपुते हे नवे नाहीत.
1980 सालापासून प्रत्येक निवडणूक लढलेत, अपवाद वगळता जिंकलेही, माजी मंत्री राहिले, 13 वर्षे मंत्रिपद होतं त्यांच्याकडे. ही सरकारी यंत्रणा एवढी मोठी चूक का करू शकते, कशी करू शकते? हा मुद्दा प्रकर्षाने जाणवला, तो पुढं आला, तो बाजूला जातोय. नंतर अशी गंमत घडली की आमदारांना जी निवासस्थानं देण्यात आली त्या निवासस्थानावर विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांचे नाव असण्याऐवजी बबनराव भिकाजी पाचपुते यांच्या नावाने ते निवासस्थान दिलं गेलं. हे आम्ही सांगत नाही, हे स्वतः खुद्द आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांनी विधानसभेत हा मुद्दा सभापती महोदयांच्या लक्षात आणून दिला, अध्यक्षांच्या लक्षात आणून दिला. हे त्यांच्याच तोंडून ते काय म्हणतात ते पहा.
शपथविधी झाला होता त्यावेळेस माझा नामोल्लेख चुकला होता, तो विक्रमचा विकास झाला होता. ठीक आहे, प्रिंटिंग एरर म्हणून आपण तो दुर्लक्षित केला होता. पण ज्यावेळेस आमदार निवास अलॉटमेंट झाली होती, म्हणजे नागपूरला आमदार निवास अलॉटमेंट झाल्यानंतर ती अलॉटमेंट आमचे वडील आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब यांच्या नावावरती झाली होती. तर याची कृपया आपण दखल घ्यावी, कारण ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणा किंवा ही मिस्टेक दोनदा दोनदा होते आणि आम्ही 288 सदस्य आहोत आणि या सदस्यांमध्ये म्हणजे ज्यांना आज हक्कभंग मांडण्याचा अधिकार आहे यांच्या नावात चूक होत असेल तर हे थोडं दुर्दैवी आहे, आपण त्याची कृपया दखल घ्यावी. धन्यवाद.
एकीकडे हा सगळा विषय रंगत असताना विक्रमसिंह पाचपुते यांना सरकारी यंत्रणा का हलक्यात घेती हे काही समजण्यास तयार नाही. विक्रमसिंह पाचपुते पहिल्याच अधिवेशनाला गेले, अतिशय खंबीरपणे त्यांनी शपथ घेतली आमदारपदाची आणि त्याच ताकदीने त्यांनी बिबट्याचा अतिक्रमणाचा प्रश्नही चव्हाट्यावर आणला. श्रीगोंद्याचा एक आमदार पहिल्याच अधिवेशनात पहिल्याच वेळेस एखादा प्रश्न मांडतो हे पाहणं खरंच कौतुकाचं होतं. विक्रमसिंह पाचपुते यांचं याबाबत कौतुकच केलं पाहिजे की त्यांनी वडिलांच्या बोटाला धरून राजकारण शिकले, पण आज वडिलांच्या पुढचं पाऊल ते राजकारणात टाकतायत. पहिल्याच अधिवेशनात पहिल्याच टप्प्यात ते त्यांनी अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाला हात घातला. बिबट्या हा ना ग्रामीण भागातील गावात आला, शहरात आला, तो जनावरं खातो इथपर्यंत ठीक आहे, परंतु तो माणसांवर हल्ले करून माणसांना ठार करतोय, ही मोठी गंभीर गोष्ट त्यांनी श्रीगोंद्यापुरती का व्हायना पण समोर आणली. एकीकडे त्यांनी हा विषय समोर आणताना पहिल्या अधिवेशनात झालेला हा विषय त्यांचं निश्चितच कौतुक झालं पाहिजे. हा विषय कसा पुढं नेतात, ते कसा रेटतात, हा विषय चालू असताना त्यांनी बिबट सफारीचा विषय पुढं आणला. हा शिळ्याकडीला होत होता. विक्रमसिंह पाचपुते हे धूर्त राजकारणी आहेत. बिबट सफारी पार्क हा तत्कालीन वनमंत्री राहिलेले बबनराव पाचपुते यांनी एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प बेलवंडीत आणलेला होता, परंतु तो प्रत्यक्षात कार्यान्वित झालेला नाही. तत्कालीन बबनराव पाचपुते यांचं वनमंत्रीपद गेल्यानंतर त्यांच्या जागी पतंगराव कदम वनमंत्री झाले आणि हितला बिबट सफारी पार्क गेला.
तो मुद्दा त्यांना छेडायचा होता फक्त सरकार दरबारी की हा प्रश्न आमचा प्रलंबित आहे आणि बिबट्यांचं अतिक्रमण वाढतंय, हा त्यांनी दुहेरी डाव टाकला. परंतु श्रीगोंदा मतदारसंघातील लोकांना हा बिबट सफारी पार्क आवडलेला नाही, कारण हा मुद्दा वर्षानुवर्षे चर्चेत राहिला, त्याच्यावर 2-3 निवडणुकाही बबनराव दादांनी जिंकल्या. ह्या विषय पुढं आला असला तरी विक्रमसिंह पाचपुते यांचं खऱ्या अर्थी आपल्याला कौतुकच करावं लागेल. आता मुद्दा येतोय तो विक्रमसिंह पाचपुते यांच्या आमदारकीच्या 5 वर्षातील वाटचाल कशी असेल किंवा कशी असावी या बाबतीतचा. बाळकडू राजकारणातलं वडिलांकडून मिळाले, आई पण राजकारणात आहेत. ह्या सगळ्या त्यांच्यासाठी म्हणजे विक्रमसिंह पाचपुतेंसाठी सगळ्यात जमेच्या बाजू. त्यांच्यासाठी अजून एक जमेची बाजू अशी, त्यांचे जे विरोधक आहेत त्यांना घेरणार होते ते आज अडचणीत आहेत. म्हणजे माजी आमदार राहुल जगताप कारखान्याच्या बाबतीत अडचणीत आहेत, अनुराधा नागवडे, राजेंद्र नागवडे हे दोन एका घरातील महत्त्वाचे नेतेही पराभूत झाल्याने ते बॅकफुटवर आहेत. अण्णासाहेब शेलार हे निवडणुकीपुरते आलेले होते, नंतर ते कुणाच्या तरी सोबत जाणार, त्याच्यामुळे त्यांचा एवढा महत्त्वाचा रोल याच्यात राहणार नाही. परंतु जगताप आणि नागवडे हे दोघाही विरोधकांना नामोहरण करण्याची संधी विक्रमसिंह पाचपुते यांनी साधल्याने त्यांना पुढचे 5 वर्ष चांगले जाणार. एकीकडे हा भाग असताना आता विक्रमसिंह पाचपुते श्रीगोंदेकरांना स्वप्न दाखवत आहेत. ते जास्त स्वप्न दाखवत आहेत असं मी म्हणणार नाही, पण स्वप्नवत नगरीत ज्याप्रमाणे त्यांचे वडील माजी मंत्री आदरणीय बबनदादा पाचपुते यांनी प्रत्येक वेळेस व्हिजन दाखवत गेले, त्यातील काही व्हिजन सक्सेस झालं पण बऱ्याच व्हिजन अनसक्सेस झालं. त्याच धर्तीवर कुकडीचा पाणी प्रश्न असो, MIDC असो, हे प्रश्न परत विक्रम पाचपुते नव्याने पुढं करतायत. हे प्रश्न मुळातच जुने आहेत. हे प्रश्न का सुटले नाहीत याचाही विचार किंवा याचाही जाब स्वतः खुद्द विक्रमसिंह पाचपुते यांनाच द्यावा लागणार आहे. त्याचं कारण त्यांचे वडील वर्षानुवर्षे तालुक्यातील लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहेत. विक्रमसिंह पाचपुते यांनी हे प्रश्न काढण्याऐवजी कुकडीचा पाणी प्रश्न वास्तविक अतिशय महत्त्वाचा आहे, परंतु एकट्या श्रीगोंद्यापुरता नाही, पण तो श्रीगोंद्यापुरताच चर्चेला का जातो वारंवार हेही आपल्याला पाहावं लागेल. खाली आता प्राध्यापक राम शिंदे हे विधान परिषदेचे सभापती झाले आहेत, त्यांची ताकद नव्याने वाढली आहे. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार त्या तिथे आहेत, खाली करमाळ्याचे आमदार आहेत, वर पुणेकरांचं वर्चस्व आहे. या सगळ्या परिस्थितीत आता पुन्हा एकदा कसं विक्रमसिंह पाचपुते यांचंच पणाला लागणार आहे कुकडीच्या पाणी प्रश्नी. त्याच्यामुळे त्यांनी कुकडीच्या पाणी प्रश्नावर जास्त आत्ता जोर देण्यापेक्षा प्रत्येक कृती केली तर ते चांगलं राहील.
विक्रमसिंह पाचपुते यांनी वडील आमदार असताना मोठ्या प्रमाणात तालुक्यात निधी आणला, ते नाकारत नाही कुणी पण, परंतु तालुक्यातील जे रस्ते आहेत त्यांचा दर्जा खरंच त्या निधीच्या मानाने आहे का? अनेक रस्ते आजही अर्धवट अवस्थेत आहेत. त्याचंही ज्यावेळेस निधी आणण्याचं श्रेय विक्रमसिंह पाचपुते यांना जाणार त्यावेळेस हा ढासळलेला दर्जा किंवा संथ गतीने सुरू असणारी कामं याची जबाबदारी त्यांना घ्यावी लागणार आहे. आता विरोधक कुणी बोलणार नाही, त्याचं कारण विरोधकांची नांगी टेचली गेली आहे. परंतु नांगी टेचले विरोधक जास्त आक्रमक व्हायला पाहिजे, पण श्रीगोंदेकरांचं दुर्दैव विरोधक शांत बसणार आहे. सोयीचं राजकारण खेळण्याचा विरोधक प्रयत्न करणार आहे सुरुवातीच्या काळात. आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे. या निवडणुका महत्त्वाच्या असल्या तरी ह्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असल्याने विरोधक थोडीशी सावध भूमिका घेतील. त्यामुळे विक्रमसिंह पाचपुते यांना संधी आहे काहीतरी करून दाखवण्याची, ते दाखवतील. त्यांना अनुभव प्रशासनाचा मिळालेला आहे, ते अधिकाऱ्यांशी चांगला वागतात, परंतु अधिकाऱ्यांशी फार मवाळकीची भाषा त्यांची सध्याची जी चालू आहे ती त्यांना भविष्यात त्यांच्या वैयक्तिक याच्यासाठी, वैयक्तिक स्वार्थासाठी चांगली असेल, पण मतदारसंघासाठी निश्चितच चांगली असेल. कारण अधिकाऱ्यांच्या चांगलं बोलून काम करून घेणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु तालुक्यात अनेक प्रशासकीय अधिकारी चांगलं बोलून काम करण्याजोगते परिस्थितीत राहिलेले नाहीत. त्यांना सत्ता, आमदारकी आणि पावर ही दाखवूनच कामं करून घ्यावं लागलेत. ही पण जबाबदारी विक्रमसिंह पाचपुते यांचीच आहे. एकीकडे या सगळ्या घडामोडीत विक्रमसिंह पाचपुते यांना आपल्याला वेळ द्यावा लागणार आहे. तरुण आहेत, चांगलं व्यक्तिमत्व आहे, काम करण्याची उमेद आहे. या सगळ्या गोष्टीत त्यांना थोडा वेळ देऊ, काम करण्यास संधी देऊ. त्यांचे जे काही चांगले गुण आहेत आमदार म्हणून किंवा प्रशासन चालवताना ते नक्कीच आपण पुढं आणणार, परंतु ज्या ज्या गोष्टी त्यांच्या चुकतायत किंवा अडचणीच्या वाटतायत किंवा जाणीवपूर्वक त्या बाजूला ठेवतायत त्यावरही आपण वारंवार प्रकाश टाकणार आहोत. या भागात एवढंच. धन्यवाद.